नमस्कार. साधकांचा मायबाप, विठोबाचा प्राणसखा, ज्ञानियांची संजीवनी आणि कैवल्याचा पुतळा ज्ञानोबारायांच्या जीवनचरित्रावर प्रवास करत असताना धगधगत्या जीवनातून त्यांनी संप्रदायाला दिलेली बळकटी. आज आपण आनंदाचे लाडू खात असताना ज्यांनी आयुष्यामध्ये वैराग्य आणि विवेकाची धारणा अंतःकरणात ठेवून धगधगीत जिव्हाळे चालले, त्यांना आईवडिलांचे प्रेम मिळाले नाही, समाजाचे प्रेम मिळाले नाही, तरीही जीवनाच्या वाटेवर ज्यांनी वसंत फुलवला असे श्री विश्वमाऊली ज्ञानोबाराय. माझ्या काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छित आहे. माझ्या पाठीमागील आयुष्यात काही दिवस मला खूप त्रास झाला. माझ्या आयुष्यात, माझ्या जीवनात कुठल्याही गोष्टी चांगल्या होत नसल्यामुळे मी उदास राहायचे. त्या उदासी जीवनामध्ये मला माऊलींची फार आठवण येत असे. मी असंच एक दिवस घरात कुणालाही न सांगता मी आळंदीला आले होते. आळंदीत एक दिवस राहिल्यानंतर मला तिथे कुणाचाही आधार न मिळाल्यामुळे मी तिथून निघून आले. पण येताना माऊलींना एक इच्छा बोलून आले की मला तुमच्याजवळ यायचं आहे, तुमच्याजवळ राहायचं आहे. त्यावर मी जवळजवळ 15 ते 20 वर्षांनी आळंदीत आले. माझी माऊलींनी सर्व इच्छा पूर्ण केल्या. जगाला ज्ञान व्हावे म्हणून माऊलींनी हा खडतर प्रवास केला आणि आपल्याला संप्रदायाची ओळख करून दिली. पहिल्या भागामध्ये आपण असं पाहिलं की विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता आपल्या मुलांचं भलं व्हावं म्हणून देहांत प्रायश्चित्त घेतले आणि 2 पत्रे लिहून ठेवली. त्यातली दुसरे पत्रे चौघेही भावंड घेऊन ब्रह्मसभेमध्ये जातात. आमचे आई बाबा तुमच्या सांगण्यावरून देहांत प्रायश्चित्त घेण्यासाठी गेलेले आहेत, तर त्यासाठी आम्हाला काय गती आहे? ब्रह्मसभेने असे उत्तर दिले की आम्ही तुम्हाला शुद्धीपत्र देऊ शकत नाही, आमच्याकडे शुद्धीपत्र नाही, तुम्ही पैठणला जाऊन शुद्धीपत्र आणावे तरच आम्ही तुमचा स्वीकार करू. त्यानंतर चारही भावंड आळंदीतून थेट पैठणमध्ये गेले. परमात्म्याने आमचा स्वीकार केलेला आहे, तुम्ही शुद्धीपत्र आम्हाला द्यायलाच पाहिजे, असे उद्धट शब्द ऐकून तिथले ब्राह्मण भटजी ज्ञानोबारायांवर रागावले. ज्यांचा अपराध आहे त्यांनी देहांत प्रायश्चित्त घेतले असे माऊलींचे शब्द ऐकल्यानंतर भटजी रागावले आणि ज्ञानोबारायांना विचारले, तुमचे नाव काय? तर माऊलींनी त्यांचे नाव ज्ञाना सांगितले. अरे, आमच्या ह्या रेड्याचेही नाव ज्ञाना आहे. माऊली म्हणतात, तो सुद्धा माझा आत्माच आहे.
तर ब्राह्मण म्हणतात, तू या रेड्याकडून ऋग्वेद बोलून दाखव. तर माऊलीने ते करून दाखवले. असा माऊलींचा चमत्कार पाहून सर्वांनी जय जयकार केला. चमत्काराशिवाय नमस्कार नाही अशी माऊलींची अलौकिकता आहे. माऊलींचा उद्देश वेगळा होता. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, शांतिरूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. नंतर तेथून रेड्याला घेऊन ते आळेफाट्याला आले आणि त्यांची समाधी दिली. त्यानंतर माउली आळंदीत आले आणि ते शुद्धीपत्र घेऊन ब्रह्मसभेत गेले. त्यांचा स्वीकार केला, पण विसोबा काकांनी त्यांचा स्वीकार केला नाही. असाच एक दिवसाचा प्रसंग. मुक्ताई म्हणतात, दादा मला खूप भूक लागली आहे. तेव्हा माउली भिक्षेसाठी गावामध्ये गेले आणि ते नेमके विसोबा काकांच्या घरी गेले. त्यांची बायको भिक्षे देण्यासाठी पुढे आली. तेवढ्यात विसोबा काका घरी आले आणि त्यांनी त्यांच्या बायकोला भिक्षा देऊ दिली नाही. त्यांच्या झोळीमध्ये विसोबा काकांनी खडे टाकले आणि ज्ञानोबाराय तसेच निघून आले. त्यावेळेस माऊलींना खूप वाईट वाटले. ज्ञानोबाराय तसेच घरी आले व मुक्ताईला म्हणतात, आज भिक्षेसाठी मला काहीही मिळाले नाही. त्यावर मुक्ता म्हणते, परत नाही पाठवणार दादा मी तुला, रडू नको. माउली कधीही दुःखी होत नव्हते, पण ह्या वेळेस माउली फार दुःखी झाले आणि आत गेले. ताटी लावून घेतली. मुक्तेने पाहिलं दादानी ताटी लावली. मुक्ता बाहेरून आवाज देते, दादा तुला रडून जमणार नाही, तुला आता लढायचं आहे. त्यानंतर ज्ञानोबा बाहेर आले आणि त्यांनी एक एक लीला दाखवायला सुरुवात केली. असाच एक दिवस मुक्ता म्हणाली, आपण मांडे करूया. तर मांडे करण्यासाठी माठ आणण्यासाठी त्या विसोबा काकांच्या घरी गेल्या आणि त्यांना माठ दिला नाही. मुक्ता रडतच घरी आली. त्याच्यावर ज्ञानोबा माउली म्हणतात, का रडते? तर मुक्ता म्हणते, मला माठ दिला नाही. तर माउली म्हणतात, माठाची गरज नाही, तू कणिक चुरायला घे. ज्ञानोबारायांनी हलासन करून जठरा अग्नी प्रदीप्त केला आणि त्यांची पाठ लालबुंद झाली आणि मुक्तेला म्हणतात, भाज आता माझ्या पाठीवर मांडे. हे दृश्य विसोबा काकांनी खिडकीतून चोरून पाहिले आणि विसोबा काकांच्या डोळ्यात पाणी आले आणि ते माऊलींजवळ गेले. माउली मला माफ करा, मुक्ते मला माफ कर. विसोबा काकांना माउली म्हणतात, काका तुम्ही आमचे मायबाप आहेत, आमचा स्वीकार करा. असं उदार अंतकरणाने माऊलींनी त्यांच्यावर आलेली संकटे हळुवारपणे दूर केली आणि ही कीर्ती पुलतांब्याला जाऊन पोहोचली. पुलतांब्याला चांगदेव महाराजांना कळाल्यानंतर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, तर चांगदेव महाराज तिकडनं यायला निघाले.
पुलतांब्यावरून चांगदेव महाराज माऊलींच्या भेटीसाठी वाघावर बसून आले आणि इकडनं चारही भावंड निर्जीव जड भिंतीवर बसून त्यांच्याकडे गेले. हे सर्व पाहून चांगदेव महाराजांनी माऊलींना साष्टांग दंडवत घातला. नंतर निवृत्तीनाथांना माउली म्हणतात, मला पंढरपूरला जायचं आहे. मग ते चारही भावंडे पंढरपूरला जातात, चंद्रभागेचे स्नान करतात आणि नामदेव महाराजांना भेटतात. त्यानंतर भगवंताचे दर्शन झाले आणि भगवंत पांडुरंग म्हणतात, तुम्हाला काय पाहिजे? त्यावर माउली म्हणतात, मला या नामाची संगत पाहिजे. माऊलींनी नामदेव महाराजांना सोबत घेऊन पांडुरंगांना विनंती केली की नामदेव महाराजांना माझ्यासोबत तीर्थयात्रेला पाठवा. त्यांनी ती अनुमती दिली आणि हे चौघेही भावंडे आणि नामदेव महाराज तीर्थयात्रेला जातात. तीर्थयात्रा करून नामदेव महाराज आणि माउली पंढरपूरला येतात. मग माउली पांडुरंगाला म्हणतात, माझे कार्य पूर्ण झाले आहे, मला आज्ञा द्या. त्यावर पांडुरंग म्हणतात, तुझी समाधी इथे नाही, झाडाखाली झाड वाढत नाही, म्हणून तुला आळंदीला जायचं आहे. तेव्हा पांडुरंगाने सर्व संतांना सांगितले, सर्व भक्तांना सांगितले, आता कोणीही घरी जाऊ नका. सर्व वारकऱ्यांना घेऊन पांडुरंग अष्टमीला आळंदीत आले. एकादशीला हरी जागर झाला आणि द्वादशी सोडल्यानंतर हरी कीर्तने झाली आणि त्रयोदशीला माऊलींना समाधीस्थ करायचे हे पांडुरंगाने जाहीर केले. त्रयोदशीला माऊलींचा अभिषेक झाला, स्नान घातले आणि रुक्मिणी मातेने माऊलींचे औक्षण केले आणि सर्व संत धाय मोकलून रडायला लागले. आज आमचा प्राणसखा ज्ञानराज आम्हाला सोडून जाणार आहे. भगवंताने माऊलींचा एक हात धरला आणि दुसरा हात एक निवृत्तीनाथांनी धरला. ज्ञानोबा माउली म्हणतात, दादा माझ्याकडून काही चुकले असेल तर मला माफ कर. निवृत्तीनाथांनी माऊलींना कडकडून मिठी मारली आणि येतो दादा असे म्हणून पांडुरंगाची आणि निवृत्तीनाथांची छवी डोळ्यात भरून त्यांनी डोळे झाकले. भगवंत आणि निवृत्तीनाथ बाहेर आल्यानंतर मुक्ता आणि सोपान धाय मोकलून रडत होते. किती अवघड असेल तो क्षण. आत्ताही आपल्याला ऐकल्यानंतर, हा प्रसंग आठवल्यानंतर किती अंतर्यातना होतात, तर त्यावेळेची परिस्थिती काय असेल, काय असेल त्या मुक्ताईचे, त्या समाजाचे अंतकरणात किती वेदना होत असेल. त्या मुक्ताईचे, त्या समाजाचे अंतकरण पाहून भगवंत पांडुरंग आणि निवृत्तीनाथ सर्वांना सांगतात, रडू नका. पण सर्वांना सांगितले आणि स्वतःही एकटे निवृत्तीनाथ मोठ्याने हंबरडा फोडून रडायला लागले. ज्ञाना, किती थोरवी गाऊ तुझी, माझी वाणी अपुरी पडेल. ज्येष्ठांच्या आधी कनिष्ठांनी जाणे योग्य नाही असे पांडुरंगाने ऐकल्यानंतर भगवान पांडुरंगही रडतात. असा हा प्रसंग कार्तिक वारीला त्रयोदशीला पाहायला मिळतो. तेव्हापासून भगवंतांनी जाहीर केले का वद्य वारीला मी आळंदीत येत जाईन आणि शुद्ध वारीला माउली पंढरपूरला जातात. आषाढीला फक्त पांडुरंगाचे दर्शन होते, पण कार्तिक वारीला पांडुरंगाचेही दर्शन होते आणि माऊलींचेही दर्शन होते. ज्या माऊलींनी समाजाकडून सगळा अपमान, सगळा छळ, सगळी निंदा सहन केली, त्या निंदेचं विष प्राशन करून 12व्या शतकामध्ये 700 वर्षापूर्वी जी चूळ भरली ती अमृताची. अमृता अनुभव, भावार्थ दीपिका, चांगदेव पासष्टी, हरिपाठ, पसायदान या सर्वच वाङ्मयांसाठी माऊलींचे हजार वेळा पाय धरले तरीही ते कमीच आहे. म्हणून या कार्तिक वारीला या समाधी सोहळ्याचा उत्सव साजरा केला जातो. ज्ञानेशु भगवान विष्णू, निवृत्ती भगवान हरिहर, सोपानु भगवान ब्रह्मा, मुक्ता आख्या ब्रह्मचित्कला. ज्ञानोबांचा भाव हा मातृत्वाचा भाव आहे. जगातला एकमेव पुरुष असा आहे ज्यांना लोकांनी माउली म्हणून हाक मारली. आई असणं प्रसूती वेदनांशी निगडीत असताना तर 21 वर्षाच्या तरुणाला लोक माउली म्हणले नसते. म्हणून माऊलींचा सोहळा बघण्यासाठी सर्वांनी जरूर या, किंवा नाही यायला जमले हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आळंदीला आल्यासारखे वाटेल. ज्ञानोबा माउली तुकाराम, ज्ञानोबा माउली तुकाराम, देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीस आला, भक्तिभावाने एकरूप झाला. म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, समाधी देताना हात थरथरला. एका जनार्दनी नित्य आनंदी आठव, उधळून आले आळंदी हे गाव. ज्ञानोबा माउली तुकाराम, ज्ञानोबा माउली तुकाराम, देव इंद्रायणी थांबला. या दुसऱ्या भागामध्ये माऊलींचा भावनिक प्रसंग, त्यांचा समाधी सोहळ्याचा प्रसंग मी तुम्हाला आज सांगितलेला आहे. त्यामुळे सर्वांनी तो छान ऐकलेलाही असेल. तर तुम्ही जरूर आळंदीला दर्शनासाठी या. सर्वांना माझे धन्यवाद.